सुंदर मूर्ती हो श्री राजमूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वर्ग मात्रे मान कामना निवासी लाल पुरावी विठ्ठल पंढरीचा.
सर्व कार्यकर्ते या निमित्ताने जमा झालेले आहोत की माननीय कार्यसम्राट किशोर आप्पा पाटील यांना मंत्रिपद मिळावे ही पूर्ण गावाची, परिसराची व कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. याकरता महाआरतीचं आयोजन गोविंद मंदिरात करण्यात आलं. गोविंद महाराजांच्या चरणी साकडं घालण्यात आलं की मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे पुन्हा व्हावे आणि आप्पासाहेब यांना मंत्रिपद मिळावे. यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने इथे महाआरतीत सहभागी झाले. आणि लक्षणीय गोष्ट म्हणजे किशोर आप्पांच्या लाडक्या बहिणी या आवर्जून हजर राहिल्या. सर्वांनी आप्पांना जो भरभरून आशीर्वाद दिला त्याबद्दल लाडक्या बहिणींचे खरोखरच कौतुक करावे तितके थोडेच आहे.
आप्पांचं कार्य म्हणजे या गावात एक नवी उमेद आणणार आहे. आपण या गावासाठी खूप काही केलेलं आहे आणि आप्पांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना चांगल्या प्रकारे मदत केली आहे. तशीच आमच्या बचत गटाच्या महिलांनी सुद्धा आप्पांच्या पाठीशी पूर्णपणे साथ दिलेली आहे. तर आप्पांनी आम्हाला जे काही मिळवून दिलं त्याबद्दल आम्ही आप्पांचे खूप आभारी आहोत आणि आप्पांनी गावासाठी आणि गटासाठी आणि इतर सर्व कार्यांसाठी अशीच मदत करत राहावी अशी आम्ही आप्पांना विनंती करतो किंवा प्रार्थना करतो. आणि आपण जे मंत्रीपद मिळेल ते त्याच्यातून मिळायला पाहिजे बुवा मिळावं. आणि मुख्यमंत्री शिंदे साहेबांनाही मुख्यमंत्री हेच पद मिळावं अशी आम्ही गोविंद महाराजांच्या चरणी प्रार्थना करण्यासाठी इथे आलेलो आहोत. आम्ही आज महाराजांना साकडं घालतो आहोत की आमचे दोघे लाडके भाऊ हे मंत्रिपदावरच आरूढ राहिले पाहिजे अशी आम्ही महाराजांच्या चरणी प्रार्थना.
येथे गोविंद महाराज समर्थ गोविंद महाराज येथे पिंपळगावचे शिवसैनिक, युवा सैनिक, त्याच्यानंतर सर्व महिला भगिनी, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब हे परत आणखी मुख्यमंत्री व्हावे यासाठी, तसेच पाचोरा भडगाव मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार किशोर आप्पा पाटील हे कॅबिनेट मंत्री व्हावे यासाठी श्री समर्थ गोविंद महाराज यांना साकडे घालण्यासाठी येथे जमून ग्रामस्थांनी जमून एक महाआरतीचा कार्यक्रम येथे करण्यात आलेला होता. तसेच सर्वांची मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी आम्ही खरोखर गोविंद महाराज चरणी नतमस्तक होऊन या दोघांना मुख्यमंत्रीपद व कॅबिनेट मंत्रीपद मिळावे अशी आम्ही इच्छा व्यक्त केली. धन्यवाद.
स्थान असलेले समर्थ गोविंद महाराज मंदिर येथे आज शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी, महायुतीचे कार्यकर्ते व सर्वात प्रथम म्हणजे लाडक्या बहिणी आज इथे मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आज आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांना मुख्यमंत्रीपद मिळावं व आमचे लाडके आमदार, कार्यसम्राट आमदार, विकास पुरुष किशोर आप्पा पाटील यांना सुद्धा मंत्रीपद मिळावं यासाठी आम्ही इथे सर्वजण मंदिरात आरतीसाठी एक जमा झालो होतो. या अनुषंगाने आमची ईश्वराजवळ हीच एक प्रार्थना आहे, एकनाथरावजी शिंदे साहेब यांना मुख्यमंत्री व किशोर आप्पा पाटील यांना मंत्रीपद मिळावं ही अपेक्षा. आणि यानंतर पिंपळगाव नगरीतील सर्व मतदार बंधू भगिनींनी जे आदरणीय किशोर आप्पा पाटील यांच्या पाठीशी उभे राहून आशीर्वाद दिले, त्यासाठी मी सर्व मतदारांजवळ नतमस्तक होऊन त्यांचे आभार मानतो.
सभा सार्वजनिक निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये महायुतीला भरभरून आशीर्वाद या ठिकाणी जनतेने दिला, मतदारांनी दिला. त्याच अनुषंगाने पाचोरा भडगाव या ठिकाणी देखील सर्वांचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील तब्बल 38,000च्या मताधिक्याने निवडून आले. त्याच अनुषंगाने पिंपळगाव गावातील शिवसैनिक व नागरिकांनी गोविंद महाराज, समर्थ गोविंद महाराज यांच्या चरणी आज महाआरती करून साकडे घालत आहेत की माननीय किशोरआप्पा पाटील यांना मंत्रिपद मिळो या शुभेच्छाने. त्यानंतर महाराष्ट्रातील जनतेची व पिंपळगाव परिसरातील देखील शिवसैनिकांची इच्छा आहे की या राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकदा माननीय एकनाथरावजी शिंदे व्हावेत. यासाठी आज या ठिकाणी आम्ही सर्व जमलेले शिवसैनिक, महायुतीचे पदाधिकारी गोविंद महाराज यांच्या महाआरती करून त्यांच्या चरणी साकडं घालत आहोत. चला.